Good evening friends. पुन्हा आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी आज आपण गणिताचा पुन्हा एक नवीन व्हिडिओ, एक नवीन कन्सेप्ट व संकल्पना घेऊन शिकणार आहोत. जेव्हा मी आपल्याला शिकवत असतो तेव्हा मला मनस्वी आनंद तर होत असतो, पण मला पण शिकायला भेटत असतं. ही त्यापेक्षा मोठी आनंदाची गोष्ट आहे. तर आज आपली गणिताची संकल्पना आहे, ती संकल्पना म्हणजे गुणाकार. ज्याप्रमाणे आपण यापूर्वी बेरीज, वजाबाकी याचा अभ्यास केला, तर आज आपण गुणाकाराचा अभ्यास करणार आहोत. मग नेमकं गुणाकार म्हणजे काय? आता गुणाकारचं चिन्ह हे असतं बघा, अशा पद्धतीने गुणाकाराचं चिन्ह असतं. ज्याप्रमाणे मी बेरजेचे चिन्ह, वजाबाकीचे चिन्ह आपल्याला सांगितलं, त्याप्रमाणे गुणाकाराचं हे चिन्ह वापरून एक संख्येच्या एक संख्येशी, दोन संख्याच्या दोन संख्यांशी किंवा त्याच्यापेक्षा जास्त संख्यांशी गुणाकार हा केला जातो. मग आता गुणाकार म्हणजे काय, की गुणाकार म्हणजे संख्या पटीने वाढवणे, बरोबर? मग गुणाकारामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात घ्या बरं का, जर आपल्याला गुणाकार शिकायचे असेल किंवा शिकवायचे असेल तर गुणाकार शिकण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाढे. याला इंग्रजीमध्ये टेबल्स म्हणतात. आपल्याला जितके पाढे येत असतील तितक्या अतिशय चांगल्या व उत्कृष्ट पद्धतीने आपण गुणाकार करू शकतो, बरोबर? मग आपल्याला गुणाकारासाठी पाढे येणं फार महत्त्वाचं आहे. मग काही मुलांना 1 तर 9 पर्यंत पाढे येतात, काही मुलांना 11 तर 20 पर्यंत पाढे येतात, काही मुलांना 21 पासून तर 30 पर्यंत पाढे येतात किंवा काही विद्यार्थ्यांना त्या पुढील देखील पाढे येत असतात. पण समजा ज्या मुलांना पाढे येतच नाही, ज्या मुलांना 1 तर 9 पर्यंत किंवा 1 तर 10 पर्यंत पाढे पाठ आहेत पण त्या पुढील पाढे पाठ नाहीत, तर पाढे कसे पाठ करावे, पाढे कसे तयार करावे, पाढे कसे लक्षात ठेवावे? एखाद्याने एखादा प्रश्न विचारला गुणाकाराशी संबंधित तर लवकर उत्तर कसं द्यावं, त्यासाठी पाढे किती महत्त्वाचे आहेत. या पाढ्यांच्या संदर्भात मी 2 व्हिडिओ बनवलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही सर्वांनी, पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी आवर्जून बघा. ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिले तर पाढे कसे तयार करावे याच्या बाबतीत तुम्हाला कधीही अडचण येणार नाही अशी 100% शाश्वती देतो. मग आता आपण एक अंकी संख्येचा गुणाकार बघू. एक अंकी एक अंकी संख्येचा गुणाकार. आता एक अंकी संख्येचा गुणाकार काय असतो बघा, की समजा आपल्याला प्रश्न आला की 9 गुणिला 4. आता वरती पण एक संख्या आहे एक अंकी, खाली पण एक अंकी संख्या आहे. मग आता 9 गुणिला 4 म्हणजे काय मला सांगा, वरती संख्या कोणती आहे 9 आणि खाली कोणती संख्या लिहिलेली आहे 4, म्हणजे 4चा पाढा 9 पर्यंत म्हणायचा. बघा लक्षात घ्या, 4चा पाढा 9 पर्यंत म्हणायचा. तर 4चा पाढा 9 पर्यंत म्हटल्यानंतर जी संख्या येईल ती संख्या या गुणाकाराचे उत्तर असेल. आता बघा 4चा पाढा 9 पर्यंत म्हणू आपण, सगळ्यांना पाढा पाठ आहे 4चा. 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 4 5 20, 4 7 24, 4 7 28, 4 8 32, 4 9 36, म्हणजे 4 9 36, म्हणजे 36 हे उत्तर आहे या गुणाकाराचं. म्हणजे आपण काय केलं बघा, 4चा पाढा 9 पर्यंत म्हटलं, म्हणजे खालची जी संख्या असते का गुणाकारामध्ये, खाली जी संख्या दिलेली असते ती संख्या वरच्या संख्येपर्यंत तो पाढा आपल्याला बोलायचा असतो. आणि मग ती संख्या आल्यानंतर तो पाढ्यामध्ये ती संख्या आल्यानंतर ती संख्या त्या प्रश्नाचं किंवा त्या गुणाकाराचं उत्तर असतं. पुन्हा बघा दुसरं उदाहरण, 7 गुणिला 2. आता याचा अर्थ काय झाला, 7 गुणिला 2 म्हणजे 2चा पाढा 7 पर्यंत म्हणायचा आहे. 2चा पाढा 7 पर्यंत म्हणायचा आहे, म्हणजे 7 गुणिला 2, तर 2चा पाढा 7 पर्यंत म्हणायचा आहे. बघा बे एक बे, बे दोन 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंची 10, बे सक 12, बे साती 14, बे साती 14, म्हणजे याचा अर्थ 14 उत्तर येईल बघा, बे साती, बरोबर. त्याच्यानंतर बघा दुसरं उदाहरण, 5 गुणिला 9, याचा अर्थ काय झाला, 9चा पाढा 5 पर्यंत बोलणे, 5 पर्यंत म्हणणे. 9 1 9, 9 2 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36 आणि 9 पाचे 45, म्हणजे याचे उत्तर काय येईल बघा 45. म्हणजे एक अंकी संख्यांचा गुणाकार आपण जेव्हा करतो तेव्हा खाली जी संख्या दिलेली असते त्या संख्येच्या ती त्या संख्येचा पाढा वरच्या संख्येवर जे काही क्रमांक दिले असेल किंवा जी संख्या दिली असेल त्या संख्येपर्यंत तो पाढा म्हणणे, बोलणे. मग त्या संख्येपर्यंत तो पाढा बोलल्यानंतर किंवा म्हटल्यानंतर त्या पाढ्यामध्ये जी काही संख्या येते त्या क्रमांकावर, त्या क्रमांकाची संख्या म्हणजे त्या गुणाकाराचे उत्तर असतं, असं लक्षात ठेवा, बरोबर. मग आता एक अंकी संख्येचा आपण काय केलेला आहे, गुणाकार केलेला आहे. आता दोन अंकी संख्येचा गुणाकार कसा असतो आपण बघू. दोन अंकी संख्येचा गुणाकार कसा असतो आपण ते बघू, लक्षात घ्या बरं का. दोन अंकी संख्येचा गुणाकार कसा असतो ते आपण बघणार आहोत. आता बघा दोन अंकी संख्येचा गुणाकार 26 गुणिला 3, लक्षात घ्या बरं का. आता काय आहे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या. आता ह्या प्रकारच्या उदाहरणामध्ये वरती दोन संख्या आहेत, म्हणजे एकक स्थानची संख्या पण आहे आणि दशक स्थानची संख्या पण आहे. वरती दोन संख्या आहेत, लक्षात घ्या बरं का, वरती दोन संख्या आहेत आणि खाली एक संख्या आहे, बरोबर. मग वरती कितीही संख्या असू दे किंवा खाली कितीही संख्या असू दे, मी तुम्हाला एक अंकी गुणाकार कसा करायचा ते जे शिकवलं त्या पद्धतीनेच आपल्याला गुणाकार करणं शिकायचं आहे. म्हणजे आता हे उदाहरण कसं सोडायचं बघा, वरती दोन संख्या असल्या तरी काही अडचण नाही. इकडे बघा, आता हा 3 आहे की नाही, खालची संख्या काय आहे 3. मग 3च्या पाढा 6 पर्यंत म्हणा बरं किती आहे बघा, 3 आहे का 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 सक, याला सक म्हणतात, 3 सक 18. मग 18 पैकी 8 इथं लिहायचा, 1 इथं द्यायचा हातचाला, बरोबर. पुन्हा हा 3च्या पाढा 2 पर्यंत म्हणा, 3 1 3, 3 2 6 आणि 6 मध्ये उरलेला एक हातचा मिळवा, किती झाले 7, म्हणजे 78. 26 त्रिक 26 त्रिक किती झाले 78. पुन्हा अजून एक उदाहरण घेऊ म्हणजे आपल्या लक्षात येईल बघा, राईट. पुन्हा एक उदाहरण घेऊ आपण, 15 गुणिला 8, 15 गुणिला 8. मग आता 15 गुणिला 8 या उदाहरणामध्ये काय करायचे, 8चा पाढा 5 पर्यंत म्हणायचे आहे. 8चा पाढा 5 पर्यंत, 8 1 8, 8 2 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 पंचे 40, म्हणजे इथं तुमचं 40 उत्तर येणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे वरती दोन अंकी संख्या आणि खाली एक अंकी संख्या जर दिली असेल तर त्यांचा गुणाकार अशा पद्धतीने करतात. समजा काही उदाहरणे आपल्याला अशी देखील असू शकतात की वरती पण दोन संख्या असतील, बरोबर, आणि खाली पण दोन संख्या असतील, तर अशा संख्यांचा गुणाकार कसा करतात आपण बघू. आता बघा अशा संख्येचा गुणाकार कसा करतात, इकडे बघा. आता एक संख्या घेऊ आपण 25 गुणिला 18, लक्षात घ्या बरं का. आता ह्या उदाहरणामध्ये काय होतं, वरती दोन संख्या होती आणि खाली एकच संख्या होती. या दुसऱ्या उदाहरणामध्ये पण वरती दोन संख्या होत्या, खाली एक संख्या होता, एक संख्या होती. मग खालची जी संख्या होती का ती संख्या वरच्या सगळ्या संख्यांना गुणत होती. मग आता ह्या उदाहरणामध्ये काय बघा, लक्षात घ्या, इथं वरती पण दोन संख्या दिलेल्या आहेत आणि खाली पण दोन संख्या दिलेल्या आहेत, काही अडचण नाही. मग आता इथं 18 आहे की नाही, मग या 18 पैकी 8 ने या वरच्या दोन संख्यांना भागू, आपण गुणू, आणि त्याच्यानंतर या एक संख्येने वरच्या दोन संख्यांना गुणू, स्टेप बाय स्टेप. मग लक्ष द्या इकडे, आता 8चा पाढा 5 पर्यंत म्हणा बरोबर, 8 1 8, 8 2 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 पंचे 40. मग 40 पैकी इथं काय आला 0.
हातचाला किती आला हो? 4. मग पुन्हा 8च्या पाडा 2 पर्यंत म्हणा, 8 1 8, 8 2 16, 16 आणि 4 किती झाले? 20, म्हणजे 200, बरोबर. मग आता फक्त आपण 8 ने गुणलेलं आहे, लक्षात घ्या बरं का, 8 ने गुणलेलं आहे. हॅलो, 8 ने गुणलेलं आहे आपण. आता उरलेली संख्या कोणती? 1. मग आता 1 ने 5 ला गुणू आणि 2 ला गुणू, पण इथं आपल्याला अधिकचे चिन्ह द्यायचे, लक्षात घ्या बरं का. मग आता इथं 0 आहे की नाही? मग या एकक स्थानच्या संख्येखाली पुन्हा तुम्ही गुणीचं चिन्ह देऊ शकतात किंवा इथं 0 देऊ शकतात एकक स्थानी, आणि नंतर इकडे गुणू शकतात. बघा कसं, 1 5 5 आणि 1 2 2. आता बघा 0 0 0 अधिक 5 किती झाले? 5, आणि 2 अधिक 2 किती झाले? 4, म्हणजे 450 उत्तर आलं. मग तुम्ही म्हणणार इथं का बरं संख्या घेतली नाही? जेव्हा आपण उरलेल्या संख्येने इतर संख्यांना गुणतो तर एकक स्थानामध्ये दुसऱ्या स्टेप्समध्ये किंवा दुसऱ्या पायरीमध्ये इथं गुणाकाराचे चिन्ह देतात किंवा 0 जरी लिहिलात तर काही अडचण नाही, कारण ते शून्याची किंमत शून्यच असते खाली, बरोबर आहे. आता अजून एक उदाहरण बघा, 32 गुणिला 24, 32 गुणिला 24. तर आता बघा काय करायचं, ह्याच उदाहरणाप्रमाणे हे उदाहरण सोडायचे आपल्याला. मग 4च्या पाडा 2 पर्यंत म्हणा, 4 1 4, 4 2 8, राईट. पुन्हा 4च्या पाडा 3 पर्यंत म्हणा, 4 1 4, 4 2 8, 4 3 12. पुन्हा इथं गुणाकाराचे चिन्ह द्या किंवा 0 जरी लिहिला तरी चालेल. आता 2च्या पाडा 2 पर्यंत म्हणा, बे एक बे, बे 2 4. पुन्हा बे 2च्या पाडा 3 पर्यंत म्हणा, बे एक बे, बे 2 4, बे त्रिक 6. इथं अधिकचे चिन्ह द्या. आता काय करा, याची बेरीज करा, 8 8, 2 अधिक 4 किती झाले? 6, आणि 1 अधिक 6 किती झाले? 7. म्हणजे 768 या प्रश्नाचे उत्तर येणार आहे. म्हणजे मला काय म्हणायचे, एका संख्येने एका संख्येला गुणता येतं किंवा दोन संख्यांना एका संख्येने गुणता येतं किंवा दोन संख्यांना दोन संख्यांनी गुणता येतं किंवा तीन संख्यांनी तीन संख्येला गुणता येतं. स्टेप्स तेच आहे, बेसिक तेच आहे, गुणाकार सोडवण्याची टेक्निक किंवा पद्धत तीच आहे, फक्त आपण आत्मविश्वास हारू देऊ नका, बरोबर. स्टेप बाय स्टेप आपण असे गुणाकार करू शकतो. आता बघा याच्यानंतर अजून काही आहेत का गुणाकाराची उदाहरणं वेगवेगळ्या पद्धतीची, की ज्या वेगवेगळ्या पद्धतीच्या गुणाकारातून आपल्याला वेगवेगळं नॉलेज किंवा माहिती मिळू शकते, त्या दृष्टीने आपण प्रयत्न करत असतो. आता बघा आपण अजून एक उदाहरण घेऊ आणि या उदाहरणामध्ये आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला येतं का बघू. बघा, 42 गुणिला 26, 42 गुणिला 26. आता 42 गुणिला 26 आपण जेव्हा करतो तेव्हा 6चा पाढा आपल्याला 2 पर्यंत म्हणायचा आहे. 6 1 6, 6 दुने 12, मग इथं 2 लिहायचं, हातच्याला 1. मग 6चा पाढा 4 पर्यंत म्हणा. 6 1 6, 6 2 12, सायंत्रिक 18, 6 चौक 24, 24 मध्ये 1 मिळवा उरलेला 25. म्हणजे वरती काय आलं 252 उत्तर आलं. पुन्हा इथं गुणाकाराचं चिन्ह द्या. 2च्या पाढा 2 पर्यंत म्हणा, बे एक बे, बे दुन 4. पुन्हा 2च्या पाढा 4 पर्यंत म्हणा, बे एक बे, बे दोन 4, बे त्रिक 6, बे चौक 8. आणि इथं अधिकचं चिन्ह द्या आणि यांची बेरीज करा. 2च्या 2, 5 अधिक 4 किती झाले 9, आणि 2 अधिक 8 किती झाले 10. म्हणजे 1092 याचे उत्तर आले बघा, 1092 उत्तर आलेलं आहे. मग आपण असे 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी आपल्याला जेवढा गुणाकार शक्य आहे का तेवढा आपण शिकू शकतो. पण आपले मुलं किंवा विद्यार्थी हे जर इयत्ता पहिली ते चौथी या वर्गात असतील तर अशा प्रकारचे प्राथमिक स्वरूपाचे, बेसिक स्वरूपाच्या बेरजा, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार शिकवायला आपल्याला काही अडचण नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ज्याप्रमाणे आपण बेरजेचा अभ्यास केला, ज्याप्रमाणे आपण वजाबाकीचा अभ्यास केला आणि ज्याप्रमाणे आपण गुणाकाराचा अभ्यास केला, त्याचप्रमाणे जसं बेरजेची, वजाबाकीची आणि गुणाकाराची किंवा भागाकाराची जशी आकडेमोड असते, लक्षात घ्या बरं का, जशी आकडेमोड असते त्याच पद्धतीने या बेरजेची, वजाबाकीची आणि गुणाकाराची शाब्दिक उदाहरणं देखील असतात. शाब्दिक उदाहरणे असतात. मग आता शाब्दिक उदाहरणे म्हणजे काय, मी हे तुम्हाला नवीन जो काही व्हिडिओ बनविणार आहे का त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे अशा प्रकारचं कॅल्क्युलेशन, कॅल्क्युलेशन म्हणजे पुन्हा तेच सांगतोय मी तुम्हाला, आकडेमोड. अशा प्रकारचं कॅल्क्युलेशन आपण एकदा लक्षात आल्यानंतर सहज करू शकतो, सहज आकडेमोड करू शकतो. पण जेव्हा शाब्दिक उदाहरणं आपण सोडवत असतो तेव्हा त्या उदाहरणामध्ये नेमकं बेरीज, वजाबाकी, गुणाकार किंवा भागाकार ही कोणती क्रिया आहे आणि ते शाब्दिक उदाहरणं कसं सोडवतात यासाठी देखील मी एक स्पेशल व्हिडिओ बनविणार आहे. तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. हा व्हिडिओ कसा वाटला निश्चितच कळवा आणि आपले अभिप्राय द्यायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.